ज्या व्यक्तींनी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय दुःख दिलं, वेदना दिल्या, त्या व्यक्तींच्या आयुष्यात आता काय चालू आहे पाहूयात आपण. तुम्हाला दुःख देणाऱ्या, वेदना देणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात आता काय चालू आहे? आई तुळजाभवानी, कुलस्वामिनी, कुलदैवत, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे, ब्रह्मांड, युनिव्हर्स त्यांना काय फळ देत आहे, त्याचं काय नक्की आता त्यांच्या आयुष्यात काय परिस्थिती आहे, काय चालू आहे पाहूयात. तुम्हाला वेदना देणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात आता त्यांची काय परिस्थिती आहे? द लवर्सचं कार्ड आलेलं आहे. चॅरिएटर. येस, पहिलं कार्ड आलं the lovers. की हे एक असं प्रेम होतं, अतोनात प्रामाणिक प्रेम होतं, अशी व्यक्ती होती तुमच्या आयुष्यात, असं नातं होतं. द चॅरिएटर. दोन्ही एनर्जी असतात इथं, चांगली एनर्जी, वाईट एनर्जी. मी नेहमी सांगत असते, चांगलं कर्म करा, त्याचं फळ चांगलंच मिळणार. जर वाईट कर्म केलं असेल, या नात्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ज्यांनी आणली असेल, ज्यांच्यामुळे आणली असेल, जी काही नकारात्मक ऊर्जा आली असेल, तर त्याचं फळ त्यांना नक्कीच मिळणार. जजमेंट, अतिशय जजमेंट. आत्ताचा आपला टॉपिक होता की आई भवानी किंवा कुलस्वामिनी त्यांना काय फळ देते त्यांच्या कर्माचं, तर जजमेंट. तुम्ही इतकं आर्ततेने याच्यातून, या एनर्जीतून असं दाखवते की आता फक्त तुम्ही नाही तर तुमचं कुटुंब सुद्धा, त्यांना सुद्धा अतिशय वेदना झालेल्या आहेत. आणि एक आर्त, काय म्हणतो आपण, अगदी मनापासून कळवळून एखाद्याची तळतळ असते, ती मनापासून तळतळती ती व्यक्ती की या व्यक्तींमुळे माझ्या आयुष्यात काय आलंय, आज आज काय चाललंय माझ्या आयुष्यात, माझ्या परिवारातल्या लोकांना काय भोगायला लागतंय, मला काय भोगायला लागतंय. तर ती आर्त हाक त्या ब्रह्मांडापर्यंत पोचली आणि त्यांनी स्वतः हस्तक्षेप केलेला आहे याच्या जजमेंट, न्याय, न्याय तर आता होणारच त्याचा. सिक्स ऑफ कप्स, पास्टमधलं तुमचं एखादं नातं, हे कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं आहे. Six of wands reverse card म्हणजे एखादी जी अशी व्यक्ती की मी सांगितलं की त्यांची कमिटमेंट होती. ॲक्च्युली हे कार्ड असं आहे की लग्नाला त्यांनी असा निर्णय घेतला तर की मी आयुष्य काढेल तर तुझ्याबरोबरच पुढे जाईल, अशी एक कमिटमेंट होती. पहिलंच कार्ड the लवर्सचं हे त्याच्याच आले की घट्ट नातं, मी कायम तुझ्याबरोबर असणार आहे. काही काही जणींनी किंवा काही काही स्त्री व्यक्तिमत्व, पुरुष व्यक्तिमत्व अशी आहेत की त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिलं होतं, लग्नाचं कमिटमेंट दिलं होतं की मी लग्न करेल तर तुझ्याबरोबर, पण तसं झालेलं नाही.
रिव्हर्समध्ये कार्ड आलेलं आहे ते. येस, फाईव्ह ऑफ कप्स. अतिशय वेदना, म्हणजे त्यांना आता इतका पस्तावा आहे, त्यांच्या पुढं जे आयुष्य आहे, जे काही नाईट ऑफ सोर्ड्स, जे काही त्यांच्या पुढे आत्ता ऑप्शन्स, त्याच्याकडे बिलकुल त्यांचं लक्ष नाही. सेवन ऑफ पेंटॅकल्स, फॅमिलीचं कार्ड सुद्धा रिव्हर्स आलेलं आहे. टेन ऑफ सॉर्ड्स, एनर्जी बघा कशी येते. Nine of wands, ten of pentacles, page of swords, five of swords, two of wands, four of wands, queen of swords. जिथे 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 नकारात्मक एनर्जी येते ना, ती ही एनर्जी आहेच आहे. एका स्त्री व्यक्तिमत्वाची खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे. बरं, ठीक आहे. आत्ताच आपण असं होतं की ज्यांनी तुम्हाला वेदना दिलेल्या आहेत त्यांच्या आयुष्यात आत्ता काय घडत आहे, तर खूपच स्ट्रॉंग. मी पहिल्यापासून सारखी सांगत असते की जसं कर्म, जितकं चांगलं कर्म तुम्ही कराल तेवढे तुम्हाला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त, ज्याची तुम्हाला अपेक्षाही केली नाही असं फळ तुम्हाला मिळतं. तसंच जितकं वाईट कर्म तुम्ही कराल, एखाद्याच्या आत्म्याला ज्यावेळेस वेदना होतात, तो आंतरिक जेव्हा असा तळतळतो, तळमळतो, त्या ज्या वेदना असतात आणि त्या वेदना ज्यावेळेस ब्रह्मांडापर्यंत पोचतात, युनिव्हर्सपर्यंत पोचतात, ते ज्यावेळेस हस्तक्षेप करतात त्याच्यामध्ये की नाही, तुमची आर्त हा इतक्या आर्ततेने इतके रडलाय तुम्ही, इतक्या म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर काटा आला. खूप अवघड प्रसंगातून गेलेला आहे. तुमच्या फॅमिलीला पण याच्यातून जावं लागलं आहे. तर तुमची फॅमिलीसुद्धा, लहान मुलंसुद्धा आहेत ह्याच्यामध्ये, की काय दिलंय, काय चाललंय आमच्या आयुष्यामध्ये, ही हाक त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे. ती तळमळ, ती तळतळ त्यांच्या पुढे पोचलेली आहे आणि त्यांनी स्वतः आता त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. मी सांगितलं, वाईट कर्म, एक निगेटिव्ह एनर्जी, एक सकारात्मक एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी, जसं कर्म तसं फळ. मग तसं कर जी फॅमिली आहे अजिबात नाही, खूप दुःख, अतिशय वेदना, काहीही नीट चाललेलं नाहीये त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या फॅमिलीला त्रास देऊन त्यांना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांच्या फॅमिलीमध्ये आता खूप अडचणी निर्माण आहेत, खूप ब्लॉकेजेस निर्माण आहेत. म्हणजे इतके अडथळे, इतकी संकट आता त्यांच्या पुढे आहेत की मी नक्की काय करावं आणि मी नक्की कशातून बाहेर जावं. जे फॅमिलीमध्ये जे आपण म्हणतो ना की आलं ते चारी बाजूने आलेलं आहे. मी कसं ह्याच्यातून बाहेर पडावं असा प्रश्न पडलेला आहे. आणि ते पास्टमध्ये जर डोकून बघतात, एक अपराधीपणाची भावना. मी सांगितलं की त्यांना तोंडच नाही आत्ता दाखवायला की कुठल्या तोंडाने मी माफी मागावी, माफी मागायची मी काय करून बसलो ह्याचा पस्तावा आहे. काहीच नीट चाललेलं नाही. ज्या गोष्टींमुळे त्यांनी तुम्हाला नाकारलं त्याही गोष्टी त्यांच्या तशा जवळ राहिल्या नाहीत किंवा त्याही बाबतीत त्यांचं नुकसान झालेलं आहे, खूप नुकसान झालेलं आहे. ते बघतायत, घडून गेलेल्या भूतकाळाकडे ते बघतायत. मी काय करताय, ही वेळ त्यांनी आणली. आणि मी तुम्हाला पहिल्याच कार्डमध्ये सांगितलं होतं, काही जणांनी कमिटमेंट केली होती तुमच्याबरोबर लग्नाची, आयुष्यभर साथ देण्याची त्यांनी तुम्हाला कमिटमेंट दिली होती, पण ते त्याच्यातून मुकरले, म्हणजे नाकारलं त्यांनी ते. त्याचं फळ आत्ता त्यांना असं आहे की त्यांची पूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये आत्ता खूप साऱ्या समस्या आलेल्या आहेत, खूप साऱ्या अडचणी आहेत. म्हणजे इतकं आपण म्हणतो ना, इतकं घायाळ, इतकं जखमी ना की त्यांना असं तुम्ही तरी स्ट्रॉंगली एनर्जीनी त्याच्यातून बाहेर पडला, त्याच्या एनर्जीमधून, पण ते आत्ता पूर्णतः हारलेले आहेत, पूर्णतः. म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही की त्यांनी मदतीला जरी कोणाला धावा केला ना तरीसुद्धा ते त्यांच्या मदतीला जाणार नाही. आत्ता अशी इतकी वाईट स्थिती आहे त्यांची, खूप वाईट स्थिती आहे, खूप स्ट्रॉंगली. मी सांगत असते, जितक्या स्पीडनी तुम्ही जितकं नकारात्मक कर्म कराल, जितक्या वेदना तुम्ही दुसऱ्यांना द्याल, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने तो तुमच्याकडं परत येते. त्यांनीच केलेलं कर्म आता त्यांच्या समोर उभं आहे. त्यांच्या हातून ज्या काही चुका घडलेल्या आहेत भूतकाळामध्ये, ज्याची त्यांना आत्ता जाणीव होती, कधी जाणीव होते, ज्या वेळेस त्यांच्या आयुष्यात अशी वादळं निर्माण झाली आहेत, कुठंतरी म्हणतो ना आपण असमतोल निर्माण झालेला आहे त्यांच्या फॅमिलीमध्ये, त्यावेळेस त्यांना त्याची जाणीव होती की मी काय केलंय. आणि खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे ही, खूप स्पीडने त्यांच्या आयुष्यात पण आहे. हे त्यांच्या हातून केलेलं कर्मच आत्ता त्यांच्याकडे परत येते. एकच सांगते या रिडिंगमधून, ज्या काही वेदना त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहेत, जी काही संकट, एक स्ट्रॉंगली एनर्जी आत्ता अशी आली आहे की हो, नातं तर संपलं, खूप सर्वाईव्ह करायला लागलं, पैशांची अडचण, आर्थिक नुकसान, तुमचं खूपच आर्थिक नुकसान झालेलं आहे, असं खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे त्याची की तुमचं सगळं आयुष्यच, मी म्हणलं ना, फॅमिलीवर गेलं, तुमच्या त्या कुटुंबांना पण त्याच्यातून जावं लागलं, त्याच्यामधून इतकी वाईट परिस्थिती आणली होती, ते तुमच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांचं कर्म त्या स्पीडने आई कुलस्वामिनी कुलदेवी स्वतः त्याच्यात हस्तक्षेप करतायत. हे ब्रह्मांड स्वतः येत आहेत, ते स्वतः हस्तक्षेप करतायत खूप स्पीडनी, त्यांच्याच कर्माचं फळ आता त्यांना मिळणार आहे.